धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री नको ही पहिली मागणी करणारे सुरेश धस होते. त्यांच्या साथीला जिल्ह्यातील प्रकाश सोळंके, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर या सगळ्यांनीच मागणी लावून धरली. सरपंच हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडेंना सर्वात जास्त कुणी धारेवर धरलं असेल तर ते आहेत सुरेश धस. मात्र धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे गेल्या काही महिन्यांपासून एकमेकांच्या अजून समोर आलेले नव्हते. नागपुरातल्या हिवाळी अधिवेशनानंतर आरोपांची जी राळ उठली त्यानंतर सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंना अक्षरशः जेरीस आणलं. कधी वाल्मिक कराडासोबतच्या संबंधावरून, तर कधी पीक विमा घोटाळा, कधी परळीतली दहशत, कधी बोगस बिलं असे एक ना अनेक आरोप केले. या सगळ्यानंतर सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचा एकमेकांच्या समोर येण्याचा योग आला तो बीड जिल्हा नियोजन समिती म्हणजे डीपीसीच्या बैठकीत. या बैठकीत बीडचे सर्व आमदार आणि एकमेव खासदारही उपस्थित होते. बैठकीत माध्यमांना परवानगी नव्हती. मात्र अजित दादांच्या समोर जेव्हा धनंजय मुंडेंचे सर्व विरोधक एकत्र आले तेव्हा जोरदार खडाजंगी झाली आणि दादांच्या समोरच धनंजय मुंडेंविषयी तक्रारही केली. डीपीसीच्या बैठकीत खडाजंगीची सुरुवात केली ती बजरंग सोनवणेंनी. मात्र सुरेश धसांनी याचा एंड कसा केला त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. अजितदादा बीडचे पालकमंत्री व्हावे अशी सुरेश धस यांच्यासह बीडमधील सर्व आमदारांची इच्छा होती. त्यानुसार अजितदादांनी बीडची धुरा स्वतःच्या हातात घेतली. आता सगळ्यांना प्रतीक्षा होती ती एवढ्या मोठ्या मीडिया ट्रायल नंतर धनंजय मुंडे आणि सुरेश धस एकमेकांच्या समोर बसतील तेव्हा काय होईल. सुरेश धस यांनी डीपीसीची बैठक सुरू होण्याच्या 12 तास आधीच पुराव्यांचा पेनड्राईव्ह सादर केला, ज्यात धनंजय मुंडे यांनी 73 कोटींची बोगस बिलं उचलली असल्याचा आरोप होता. एवढंच काय, हा पेनड्राईव्ह अजितदादांना देणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. बैठकीत सुरेश धस यांनी हा मुद्दा काढलाच, मात्र त्याआधी एक खडाजंगी झाली. याची सुरुवात केली ती बजरंग सोनवणे यांनी. धनंजय मुंडेंनी दादांचं जिल्ह्यात स्वागत केलं आणि गेल्या 5 वर्षात पालकमंत्री म्हणून केलेल्या कामांविषयी माहिती दिली. बीड जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून जातीयवादाचं विष काही लोकांकडून जाणीवपूर्वक पेरलं जात आहे. याचा परिणाम जनतेपासून ते अगदी प्रशासनावर सुद्धा झालेला दिसतोय. जिल्हा प्रशासनात सुद्धा उभी फूट पडली हे नाकारता येणार नाही. कोण कधी कुठल्या अधिकाऱ्याचं नाव आणि जात काढून काय आरोप करतील ते सांगता येत नाही. त्यामुळे शिपाई ते जिल्हाधिकारी सर्वच अधिकारी कर्मचारी यांच्यावरती भीती आणि दडपणाचं वातावरण आहे. अशा परिस्थितीत आपल्या पदांना आणि कामांना हे अधिकारी कसा न्याय देऊ शकतील असा प्रश्न धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला. शिवाय हे रोखण्यासाठी कडक पावलं उचलण्याची मागणी अजितदादांकडे केली. मात्र डीपीसीची प्रत्यक्षात बैठक सुरू झाली तेव्हा धनंजय मुंडेंवर पहिला वार झाला तो बजरंग सोनवणेंकडून. जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांवर दबाव आहे आणि हे अधिकारी दबावात काम करतात, खासदारांचे ऐकत नाहीत अशी तक्रार दादांसमोर बजरंग सोनवणेंनी केली. त्यांचा रोख दादांच्याच एक खुर्ची सोडून बाजूला बसलेल्या धनंजय मुंडेंकडे होता.
बजरंग सोनवणेंचा वार धनंजय मुंडेंनी झेलला आणि त्याला उत्तर देणार तेवढ्यात सुरेश धसही मैदानात उतरले. बजरंग सोनवणेंनी सुरुवात केली आहे, त्यांना पाठिंबा म्हणून सुरेश धस यांनीही होकार भरला आणि धनंजय मुंडेंची दादांसमोरच अडचण केली. बजरंग सोनवणेंनी बैठकीनंतर निघून जाताना स्वतःच याबाबत माहिती दिली आणि आपण जिल्ह्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेविषयी मुद्दा मांडल्याचं ते म्हणाले. मात्र सुरेश धस यांनाही बैठकीनंतर यावर विचारणा करण्यात आली. विषय बाचाबाचीपर्यंत गेला नव्हता, ही मुद्द्यांची नाही तर मुद्द्यांची लढाई आहे असं धस म्हणाले. बैठकीतले विषय मीडियापर्यंत येऊ नयेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मात्र या बैठकीत धनंजय मुंडे यांच्यावर बोगस बिलांचा जो आरोप केला होता त्याचं काय झालं यावरही सुरेश धसांनी सविस्तर सांगितलं. धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात 73 कोटींची बोगस बिलं उचलण्यात आली आहेत, त्याचा पेनड्राईव्ह तयार आहे. बैठकीत अजित दादांच्या कानावर हा विषय घातलाय आणि दादांनी लेखी द्यायला सांगितलंय असं धस म्हणाले. अजित दादांना याविषयी लेखी तक्रार करणारे शिवाय पेनड्राईव्ह सुद्धा त्यांच्या पीएकडे दिलाय असं धस म्हणाले. खरं तर अजितदादा बीडमध्ये जाताच ही बैठक वादळी ठरणार हे निश्चित होतं. धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणारे आमदार प्रकाशदादा सोळंके यांना डावलून अजितदादांनी युवा आमदार विजयसिंह पंडित यांना डीपीसीचं नामनिर्देशित सदस्य केलं, तर भाजपच्या कोट्यातून नमिता मुंदडा यांनाही संधी देण्यात आली. सुरेश धस वरिष्ठ आमदार असल्यामुळे त्यांची इथे वर्णी लागणं अपेक्षित होतं, मात्र तसं न होता अजितदादांकडून दोन्ही युवा आमदारांना नामनिर्देशित सदस्यपदासाठी संधी दिली गेली. यामुळे या दोन्ही आमदारांना बैठकीत आता मतांचा अधिकार असेल. बैठक सुरू होण्यापूर्वी झालेल्या या घडामोडीमुळे याचे पडसाद प्रत्यक्षात बैठक सुरू झाल्यावरही उमटणार हे निश्चित होतं. पूर्ण बैठक ही सुरेश धस यांनीच गाजवली. वेगवेगळ्या तक्रारी आणि जुन्या कामांबाबत त्यांनी धनंजय मुंडे यांच्यासमोर शंकाही उपस्थित केल्या. धनंजय मुंडे यांच्या बाजूलाच या बैठकीत पंकजा मुंडेही उपस्थित होत्या. डीपीसीची बैठक झाल्यानंतर सुरेश धस हे लगेच मनोज जरांगेंना भेटायला निघून गेले. मात्र डीपीसीच्या बैठका येत्या काळात वादळी होणार आहेत हे त्यांनी निश्चित केलं. दिल्लीला गेलेले धनंजय मुंडे या बैठकीसाठी खास हजर राहिले. अजितदादांनी सांगितलं की धनंजय मुंडे बैठकीसाठी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जॉईन होणार होते, मात्र ते प्रत्यक्ष परत आलेत. बैठकीत धनंजय मुंडे न आल्यानंतर वेगवेगळ्या चर्चांना पुन्हा तोंड फुटून अपेक्षित होतं. कदाचित त्यामुळे धनंजय मुंडे पुन्हा बीडला परतले. बजरंग सोनवणे असतील किंवा सुरेश धस, सगळ्यांच्या टार्गेटवर आहेत ते धनंजय मुंडे. त्यामुळे येत्या काळातही धनंजय मुंडेंना दादांसमोरच अशा प्रसंगांना सामोरं जावं लागणार आहे. आजच्या बैठकीत जो किस्सा घडला त्याविषयी तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.